भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला भेंडीची बियाची आमटी. चला तर मग भेंडी सोलून घेतलेले आणि एकदम कवळ्या भेंड्या घेतलेल्या, जास्त निबार भेंडी घेतलेली नाही. आणि त्याची कणसं आहेत ना ती पण आपण घेतलेली आहेत. एक चमचावर पोह्याचं तेल घालून आता हे भेंडीचे बिया आहेत ना चांगल्या भाजून घ्यायच्या डाग पडूपर्यंत थोडंसं. आणि कवळे असल्यामुळे पटकन शिजतो आणि ह्यातच निबार पण असतात. निबारात घेतले ना तर काय होतं, खातेवेळी ना टच टच करतात आणि ते आमटीला टेस्ट बरोबर येत नाही. आणि आता हे भाजून असं व्यवस्थित घ्यायचं आणि ह्याच्या बिया ते भेंडी कवळी कट केली ना ती बाजूला करायची, कणसं बाजूला करायची आणि फक्त बिया ठेचून घ्यायच्या. म्हणजे ठेचल्यामुळं काय होतं, पटकन ते शिजले जातात. अशा जर तुम्ही टाकलात तर लवकर शिजत नाहीत बिया, वेळ लागतो शिजायला, कारण त्यातून आतलं म्हणजे कसं रस्सा जायला मार्ग नसतो, म्हणून लवकर शिजत नाहीत ते. आता या वेगळ्या करून घेऊ आणि बिया ठेचून घ्यायच्या. आणि बरेच जणी काय करतात माहिती आहे का, बियाची भेंडी म्हणा किंवा वांगं म्हणा, ज्या पदार्थामध्ये बिया आहेत ना ते खायला बघत नाहीत, कारण का तर मूतखडा होतो म्हणून. असा मूतखडा होत नाही, काय माहीत आहे का, ज्या वेळेला आपण अन्न खातो पचनसंस्थेमध्ये जातं आणि नलिकेतनं पचनसंस्थेकडे जातं, तिथून फिल्टर होण्याकरता किडनीमध्ये जातं. डायरेक्टली तुमचे बिया आहेत ना त्या किडनीमध्ये जातात का? नाही. तर घाबरू नका, बिंदास्त खा. वांगी म्हणा, भरीत, वांग्याचं भरीत वगैरे बिंदास्त खा. आणि आता हे ठेचून झालेलं आहे. एक चमचाभर आता मोठा तेल घालून घेऊ. खूप असं करी मस्त लागते. मग तुम्ही करी म्हणा, आमटी म्हणा किंवा भाजी म्हणा, जे तुम्ही म्हणायचे ते म्हणा, पण आम्ही आमटीच बोलतो त्याला. आणि थोडीशी ओली मिरची आहे ना आणि लसूण ठेचून घेतलेले, एक चमचा आता बेसन घालून घेऊ. तेलामध्ये बेसन पण परतून घ्यायचं. एक चिमटभर गोडा मसाला, धना जिरा पावडर एक चिमटभर घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे तर पासा पाणी, थोडासा हिंग घालून घेऊ. आमटीला स्वाद छान येतो हिंगामुळे. ओलं सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं थोडंसं घालून घ्यायचं, तेलामध्येच परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ. तेलामध्ये चांगलं हे परतून घेऊ. बेसन आहे ना तेलामध्ये चांगलं भाजलं पाहिजे, कारण का तर त्या आमटीला थिकनेसपणा येतो म्हणून ते बेसन वापरले आणि चवीला तर अप्रतिम लागतं. आता हे पण भाजलेले आणि 2 ग्लास आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. आणि एक 10 मिनटात आपली भाजी आमटी तयार होते, फार असा वेळ लागत नाही. मग तुम्ही चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, मस्तच लागते. पण भाताबरोबर तुम्ही खाल्लात ना मस्तच लागते. आता पाणी घालून घेऊ. चांगली उकळी आली की आता त्याच्यामध्ये टाकू आता चिंच, थोडासा गूळ. गुळामुळे टेस्ट छान येते, कारण का तर मिरची वापरली त्याच्यामध्ये, म्हणून ते चिंच, गूळ आणि मिरची याची टेस्ट एक वेगळीच असते. आता हे ठेचून घेतलेल्या बियाणे ह्यातले कणसं त्यात घालून घेऊ आणि छान मस्तपैकी एक 10 मिनटं याला झाकण ठेवायचं, मंद गॅसवरती ठेवून द्यायचं. आणि आता पाणी जास्त तुम्हाला दिसतं, पातळ दिसतं, नंतर हे काय होतं शिजल्यानंतर कमी होतं पाणी.
आणि आता झाकण ठेवायचं एक 10 मिनटं, मस्त आता शिजते. चला आता शिजलं आहे काय पाहूया. मग मस्त आपला उकळी यायला लागलेले रस्सा बघता क्षणीच असं खावंसं वाटतो की नाही. वाव, मस्त उकळतंय. चला तर मग आता गरमागरम भाताबरोबर आपण हा रस्सा काढून घेऊ आणि मस्तपैकी ताव मारू. आणि भन्नाट म्हणजे भन्नाटच झालेले करी. आणि आता तयार झालेली वरून घालू कोथिंबीर. गरमागरम आपली तयार आहे आमटी. आणि माझे कसं आहे माहिती आहे का, बरेच जणी काय करतात ह्याचीच आमटी ना लाल तिखट वापरून करतात, पण लाल तिखटपेक्षाही तुम्ही मिरची वापरा, मस्तच लागते. आणि दिसायला किती कलरफुल मस्त वाटते की नाही, रस्सा बघूनच खावंशी वाटतो की नाही. आणि बरेच जणाला आवडतो की नाही आवडते माहीत नाही, पण हा करून बघा, नक्की आवडेल. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.
स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्र.